बाबासाहेब धाबेकर माध्यमिक विद्यालयात यावर्डी येथे दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस रोजी आयोजित कार्यक्रमामध्ये शाळेची विद्यार्थिनी कुमारी प्राची हिम्मत आढोळे हिला आदिशक्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आदिशक्ती महिला बौद्देशीय संस्था वाल्लई तालुका कारंजातर्फे शैक्षणिक सत्र दोन हजार तेवीस चोवीसमधील इयत्ता दहावीमध्ये शाळेतून प्रथम येणाऱ्या मुलीला दरवर्षी आदिशक्ती पुरस्कार देण्यात येतो त्यानुसार यावर्षी इयत्ता दहावीमध्ये एकोणनव्वद टक्के घेऊन विद्यालयातून मुलींमधून पहिली आलेली कुमारी प्राची हिंमत आडोळे हिला आदिशक्ती पुरस्काराचे वितरण उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले यामध्ये दोन हजार रुपये रोख प्रशस्तीपत्र व स्मृतिचिन्हाचा समावेश आहे कुमारी प्राची हिम्मत आडोळे हिने वर्ग दहावीमध्ये पाचशेपैकी चारशे पंचेचाळीस गुण प्राप्त करून शाळेतील मुलींमधून प्रथम येण्याचा मान प्राप्त केला होता सदर कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून शाळेचे मुख्याध्यापक विजय भड तर प्रमुख अतिथी म्हणून आदिशक्ती बहुद्देशीय हो, महिला संस्थेचे संचालक प्राध्यापक निर्मल ठाकूर संस्थेचे संचालक देवीदास काळबांडे पालक प्रतिनिधी संदीप कुर्हे उपस्थित होते कार्यक्रमाचे प्रास्ताविक अनिल हजारे यांनी केले या प्रसंगी प्राध्यापक निर्मल ठाकूर यांनी आदिशक्ती पुरस्कार देण्यामागे उद्देश आपले मनोगत व्यक्त केले तर अध्यक्ष भाषणातून मुख्याध्यापक विजय भड यांनी आदिशक्ती बहुद्देशीय संस्थेमुळे विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळत असल्याचे मत व्यक्त केले कार्यक्रमाचे संचालन व आभार गोपाल काकड यांनी केले या प्रसंगी शाळेचे सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी व वर्ग आठ व नऊ व दहावीच्या विद्यार्थ्यांची उपस्थिती होती वंदन करते आणि इथे उपस्थित सर्वांना नमस्कार मी प्राचीन आडोडे तुम्ही सर्वजण मला ओळखत असालच म मला आज हा आदिशक्ती पुरस्कार मिळाला आहे याची निर्माता श्री मान्य मान्य श्री निर्मल ठाकूर सर सा, यांनी मला हा पारितोषिक दिला आहे त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मला याचे साक्षीदार माझे आई वडील माझे गुरु आणि माझी बहिणी या सगळ्यांना मी माझी साक्षीदार मानते आणि आज आज माझा पहिला नंबर आला याचं का कौतुक न करता मला समोर अजून याच्या पुढं पण जायचं आहे याची मला ठकून मी अशी हे करते त्यांचे मार्गदर्शन ए एस न्यूज महाराष्ट्राकरिता कारंजा येथून तालुका प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर